तर दुबईमध्ये मी होतो, एकवीस तारखेपर्यंत मी होतो, पण मी का काल दिवसभर प्रवासामध्ये होतो. त्यामुळं पाकिस्तानच्या बरोबर झालेली जी आपली भारताची इंडियाची मॅच आहे, तर इंडियाने अनेक वेळेला पाकिस्तानला हरवलेलं आहे आणि युद्धही केलं तर आपण पाकिस्तानला हरवू शकतो, पण युद्धाची आवश्यकता नाही. पाकिस्ताननीच मला असं वाटतं की जो पाकव्याप्त काश्मीर आहे, हा पाकव्याप्त काश्मीर आमच्या ताब्यामध्ये द्यावा आणि भारताशी त्यांनी चांगले संबंध ठेवावे. ती आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी भारताचा चांगला उपयोग होऊ शकतो, व्यापारामध्ये, उद्योग क्षेत्रामध्ये चांगला उपयोग होऊ शकतो आणि त्यांनी आतंकवादी ॲक्टिव्हिटी थांबवाव्यात. म्हणजे पाकव्याप्त काश्मीरमधून आतंकवादी पाठवून अनेक वेळेला हल्ले करण्याचा प्रयत्न जो आहे त्या पाकिस्तानच्या वतीने होत असतो आणि त्यामुळं ते त्यांनी जर हे सगळे हल्ले किंवा जर आतंकवादी ॲक्टिव्हिटी थांबवल्या तर भारताबरोबर त्यांचे चांगले संबंध होऊ शकतात. आणि शरीफ जे आहे, नवाज शरीफ, हे दोन हजार चौदामध्ये मोदी साहेबांचा पहिला शपथविधी जो होता त्यावेळेला ते त्यांना बोलावलं होतं आणि ते नवाज शरीफ उपस्थित होते. त्यामुळं भारताबरोबर चांगले संबंध राहिले तर पाकिस्तानचा फायदा होणार आहे. तर तसा प्रयत्न व्हावा अशा पद्धतीची आपली भूमिका आहे.